बीडच्या रस्त्यावर जनतेचा आक्रोश. संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना अटक करण्यात यावी आणि या प्रकरणातील मास्टरमाइंडला बेड्या ठोकाव्यात यासाठी महामोर्चा. हजारोंचा जनसमुदाय आणि दिग्गज नेत्यांचाही सहभाग. मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजीराजे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार अभिमन्यू पवार, आमदार प्रकाश सोळंके यांच्यासह अनेकांचा सहभाग. महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यावर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. मागण्यांचे निवेदन देऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याची केली मागणी. बीडमधील व्यापाऱ्यांनी महामोर्चाच्या वेळी पाळला उत्स्फूर्त कडकडीत बंद. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार दुकाने होती बंद. काळे झेंडे आणि संतोष देशमुख यांना न्याय द्या, धनंजय मुंडे राजीनामा द्या, वाल्मिक कराडला बेड्या ठोका असे फलक हातात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघाला महामोर्चा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियाही बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले ठिय्या आंदोलन. बीडमध्ये येऊनही झाल्या नाहीत मोर्चात सहभागी. या प्रकरणाचे राजकारण होऊ नये आणि राजकारणात पडायचे नाही असे म्हणत जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही आणि वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत बीडमध्येच ठिय्या आंदोलन करणार असल्याचा दिला इशारा. बीडमध्ये महामोर्चा काढला, आता राज्यभरात मोर्चे काढण्याची तयारी करा. न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबायचे नाही आणि कोणाच्या बापालाही हे प्रकरण मी दडपून टाकू देणार नाही असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केली पुढची आंदोलनाची दिशा. माऊलीच्या कपाळावरचे कुंकू पुसले आहे, संतोष देशमुखच्या लेकीचा आक्रोश बघवत नाही असे म्हणत महामोर्चात भाषण करताना गहिवरले जरांगे पाटील. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या दहशतीचा वाचला पाढा. जमीन घोटाळे, पीक विमा घोटाळे यासह अनेक गंभीर आरोप. संतोष देशमुखला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण गप्प बसणार नाही असे सांगत पोलीस प्रशासनावरही साधला निशाणा. महामोर्चात भाषण करताना आणखी परळीच्या दादागिरी पॅटर्नची बरीच काही माहिती आपल्याजवळ असल्याचा केला गौप्यस्फोट. वाल्मिक कराडला गजाआड करणारच, संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तरी तयारी असे म्हणत आमदार संदीप क्षीरसागर यांनी बीडचा दहशतवाद संपवणार असल्याची केली प्रतिज्ञा. महामोर्चात भाषण करताना संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या पाठीशी सर्वांनी उभे राहण्याचे केले आवाहन. धनंजय मुंडे राजीनामा द्या आणि चौकशीला सामोरे जा असं म्हणत खासदार बजरंग सोनवणे महामोर्चात भाषण करताना झाले संतप्त. म्हणाले, तुम्हाला पद काय आमचे मुर्दे पाडण्यासाठीच हवे आहे का? जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था पार बिघडून गेली असल्याचीही केली टीका. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे असं म्हणत सोनवणे यांनी न्याय मिळेपर्यंत आपला लढा सुरूच ठेवण्याचा केला निर्धार. पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात करण्यात आले अंत्यसंस्कार. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राहुल गांधी यांनी वाहिली पुष्पांजली. आमदार सुरेश धस यांनी आपले चारित्र्यहनन केले. ज्यांनी आपल्या हक्काचे रक्षण करावे म्हणून आपण त्यांना विधानसभेत पाठवतो त्यांनीच असे केल्यावर ते गांभीर्याने घ्यावे लागते असे म्हणत अभिनेत्री प्राजक्ता माळीने धस यांच्या विरोधात तक्रार केल्याचे दिले संकेत. आज पत्रकार परिषद घेऊन प्राजक्ता माळीने सातत्याने आपल्यावर आरोप करण्यात येत असल्याचाही केला निषेध.